तिकडे घाल चुलीत तू.
अगं ताई, चोप ना.
चल जरा काना काना चल, आता जवळ आले घर.
लय दमले मी आता.
दमले? अरे तरी तुला उचलून घेऊ का आता?
माझे पाय दुखायला लागलेत.
बसते का खांद्यावर बसते का?
अहो, तुमचा शर्ट पडला ना.
आता पडणारच आहे आता. मीच पडायला लागलो तर शर्टाचं तरी काय.
शर्ट, हे शर्ट आहे ना, मी पॅक करून आणलेत बरं का इथं. माझ्या आईच्या इथे चाललोत ना आपण.
तू जर साडी घातली असती ना तर इकडे एवढं गाबाळ गोळा करून आणायची गरजच नव्हती. आणि हे सांग ना, या तीन तीन पुरस्कार लागायच्या एवढ्या की.
अहो, याच्यात आहे ना स्पेशल आहे ना माझ्या लिपस्टिक्स आहेत बरं का. यात आहे ना माझे फाउंडेशन, ते कलर करेक्टर, हे ते त्याच्यात ठेवलेलं आहे. आणि बाकी याच्यात आहे ना थोडं चप्पल वगैरे नाही का, सँडल वगैरे.
चपला परस मध्ये.
सँडल वेगळ्या वेगळ्या ड्रेस सोबत आहे ना मला वेगळ्या वेगळ्या लागतात, त्याच्यामुळे मी घेतलं.
तू असं वेगळं वेगळं का पासून ठेवायला लागली?
कवापासून म्हणजे आता आहे ना मला फॅन्सीच राहायचे. तुमच्या म्हणे आहे ना गबाळा राहून मला काही होणार नाही. आणि तसं पण आहे ना माझी सगळी चव गेली. आता आहे ना मी माझ्या माहेरी चाललोय ना आपण, तर हे याच्यात शर्ट आणि ते घेतलेले गप्पे कपडे घालायचे. हे मला असं खपत नाही बरं का.
त्याच्यामुळेच हे सगळं आणलेलं आहे, कारण की तू आता इथं साडी घाल, ड्रेस घाल, माय मला पायजमा घाल, मला काहीच घेणं देणं नाही. सगळं आणलेत मी कपडे गोळावरून. 6 महिने नाही, आता 12 महिने इथून हलायचंच नाही सासरवाडीतून.
तुमचा पायजमा मी कशाला घालू?
थोडं पिशी घेते काय?
गप चला आता.
हा.
नाही.
नाही?
जेवायचे ना घरी जाऊन चांगलं. खायचंय ना.
अरे, ड्रेस नाही चांगला वाटत. माझ्या आई बापाला ड्रेस असे कपडे नाही आवडत, साडीवरच त्यांना लागत.
मला आवडतात. तुम्ही तुमच्या मित्राचं ऐकून हे सगळं चालू केलं. मी तुम्हाला काय बोलले का?
पण मी मित्राचं ऐकून पायजमा घातले, तू कोणाचं ऐकून हे कपडे घातले?
नाही, असं कोणी.
असं कोणी? खरं सांगा.
हा. हा, असं ना मग कोणी.
मारला तुला इथं सोडून नाही ना मी.
तसं पण कोणतं सांभाळून दिवे लावलेत तुम्ही मला.
ते पण खरंच आहे म्हणा.
हा, मग कोणाचं काय ऐका ना मी. चला गपचूप.
आईला, असं बोलली काय हिला काय कुठं काय बाहेर गुतडा तर नाही ना? बघावं लागलं, लक्ष द्यावं लागलं तिच्याकडं.
काय म्हणते ताई, आवरले काम घरातले सगळे?
हा, आवरले ना. तू आवरून ठेवले ना सगळे काम धाम घरातले.
बरं ऐक ना, लय हात दुखतोय माझा, हात चोप ना माझा.
तिकडे घाल चुलीत तू.
अगं ताई, चोप ना ग.
काय लाज गेली काय तुझी? मोठी धाकटी बहीण आहे सांगते.
अगं राहू दे, मोठी झाले म्हणून काय झालं, चोप ना.
हात दुखतून काय काम केलं का तू हात दुखायला?
सगळं काम तर मीच केलं. नाही नाही, तू केलं, पण हात माझे दुखते.
हा, ते दुखत रे महाराणी.
मम्मी.
अगं.
अगं बाई, आलं का माझं पिल्लू?
हो, हे काय जावाई बरोबर बसा बरं.
अगं बाई, हे काय सोंग आणलं तू?
हे बघ.
कोण आहे?
तेच आहेत.
जावईच आहेत ना, तुला ओळखायला नाही का?
सासूबाई जावाय बरं का ना काय?
अगं बाई, हे असे.
हे असं घालायला लागलेत आता.
अगं बाई, काही पितरवण दिसू राहिले जावई तुम्ही.
काय सांगायचं, एवढी माझी चव जाऊ राहिली ना, सगळ्या माझ्या मैत्रिणीमध्ये माझी थुतू झाली यांच्यामुळं.
बाई.
तुला पहिलंच म्हणलं होतं हे पितर संग लग्न करू नको, तुला लय हौस लग्न करायचं.
नाही.
पप्पांनी दिलं ना करून, का मी माझ्या चॉईसनी केलंय?
नाही ऐकलं तुम्ही, नाही ऐकलं ना तू त्यावेळेस.
बरोबर आहे सासूबाई, ऐकायला पाहिजे होती हिने तुमचं. मकर माझ्या गळ्यात लोट गुतून दिलंय.
हा ना.
निकू, इकडून ये ना तू.
किती दिवस झालं भेटच नाही बाई आपले लग्न झाल्यापासून. हा.
हा ना. तू कधी आली?
अगं, मी 2 दिवस झाले इथंच आहे.
हा का?
हा.
बरं झालं बाई, भेट झाली तेवढी.
हा ना.
भेट झाली कसली, मी इथं आलेले आता राहायला, मला नाही राहायचं तिकडं.
काय?
कमून गा निकिता?
काय झालं?
अगं, हे मी कपडे घालते त्यांच्या आई बापाला त्या कपड्यापासून प्रॉब्लेम आहे.
होय.
साडी घाल म्हणतोय मी तिला.
साड.
तुम्ही हे घालताय, तुम्हाला जमतं का, शोभत?
मग पॅन्ट शर्टच आहे, पायजामा काय?
अहो अगं, तुला काय सांगू मी, एवढ्या रस्त्याने आम्ही आलो ना, यांचा असा अवतार बघून आणि मी अशी बघून सारे चार लोक थुकायला लागले.
अरे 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 अरे.
अगं पहिलाच म्हणत होते ह्या पनोती संग लग्न करू नको.
लोकांना वाटलं बाप बी पेक काय.
Bye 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 bye.
या अवतार पाहून कोणी बोला हा
मग बापच आहे म्हणायचं ना तू.
कुठं बाप म्हणती.
कुणी बोला ना हे असं बघून हे असं.
कपडे, टोपी आहे, काय याच्यात काय वेगळं आहे?
जोडीदाराचं ऐकून हे तमाशा लावलाय त्यांनी.
अगं निके, मला वाटलं एखादं because मागायला आलं बाई हे भिकारी भिकारी.
एवढं गबाळ घेऊन बघ जावाय तू आहे चौ घालू लागली का बाई?
हे काय आणलं एवढे? होय ग, हे काय आणलं एवढं?
भिकारी म्हणजे
अगं, शर्ट आणलेत मी, म्हणलं आता तिकडे जाऊन आहे ना माझ्या माहेरी हे कपडे घालायचे, ते घातलेले जमणार नाही.
आणि होय ग, तू इथंच राहिला, इथंच राहणार आहे?
6 महिने नाही तर 12 महिने इथंच आहे आता, त्याच्यासाठी आलो इथं. इथं कोणते कपडे घालायचे ना ते कपडे घालायचे मी आता.
अगं ताई, ताई, ऐक ना, लोक किती थू थू करते.
त्याच सगळं माझ्या दारात आहे ना 3 दिवस व्हायचं आणि चौथ्या दिवशी ढळींग,
मी राहणार आहे बाई, पण त्यांना
इथून हलत नसतो मी आता, हलत.
लगेच कटिंग.
हा?
ही म्हणते मी राहणार आहे, सांगितलं समजून नीट.
मी राहते बाई.
कस काय राहीन तू? हा माहीत तू घर आहे, आई बापाचं घर आहे, लेकीसाठी उघडच असतं, पण मला पण चार दोन लोक नाव ठेवते ना, तू तू करते ना मायावर.
कस काय म्हणजे माझं घर नाही काय? मग अगं, मग यांना सांग ना समजून.
हा
सगळे लोक माझ्यावर थुकायला लागले, काय असं नवरा केलाय म्हणे धडण.
माय पूर्वी अशी हिरोईन दिसती.
मी हिरो नाही काय?
आणि ह्यो असं जावं आहे गच पांडावळ्या हा वाणात ना गुणात कसं बघत होते लय टक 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 टक.
असं काय?
लग्न करताना तेव्हा नाही दिसला का कस पण डावला होतो का कसा होतो हा?
अगं बाई,
तेव्हा बरे होते ना जरा, असं तर नव्हतं ना अवतार.
तवा भोगल केस असे माग असे वर खाली केस, हा असं चष्मा भारी मस्त, कानात बाळी, हातात गाड्या, कुठं गेली शायनी?
गावावर.
सासूबाई, तुम्हाला दवाखान्याची गरज आहे राव. गोळ्या चालू काय तू आयला?
अरे
अहो, तुमचा असा अवतार बघून आहे ना कुणी पण सांगन की तुम्हाला गरज आहे म्हणून दवाखान्याची, तिला नाही.
काय ग ताई, हा काय पोरगी हिरोईनी सारखी, काय नवरा दिलाय तू करून, तुला काय वाटत नाही का ग?
तू तर मध्ये तर लय लुबू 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 करत होती.
हं? आणि त्यावेळेस दिसत होता तो तसा, आता काय त्याचा अवतार आहे, काय ती टोपी, काय त्याचे फाटके कपडे, काय ह्या पिशव्या.
तेव्हा तर मेवना तर लय गोड लागत होता तुला.
हा आता मग सांगत होते दाजी.
मेवना कुठून आला बाई?
अगं सांगत होते दाजी, म्हणजे ती, अगं तू असं काय करते पप्पा, मग ते नाही नाही, ते सांगत होते ना मला चांगला नवरदेव आहे, त्या वेळेस दिसत पण होता तो तसा.
हा पप्पा बाई, हा हा पप्पा, मला वाटलेलं म्हणून.
अहो ते कसं पितूर दिसू राहिलं बघ ना, कसं हसत ते.
मी सासरवाडीला हे अपमान करायला आलोय का?
अहो जावई, तुम्ही ठेवलंच काय अपमान करायला? हा
तुमची काही राहिली का?
हा?
राहिली थोडीफार?
इथं पण घालून घेतली, तिथं घातली तर घातली त्या गावात, आता या गावात घाला.
इथं किती गेली तरी इथून हलणारच नाही मी. किती जाऊ दे, अजून काय बोलायचंय ना तेवढं बोला.
फुकट येत घालायला मोकळी नाही तुम्हाला. हा आई.
पोरगी सांभाळतोय तुमची पोरगी.
अगो बाय हो, आणि लोक काय म्हशी सांभाळतात का?
ते आता मला माहिती आहे का?
मग आई.
हा?
घर जावाई म्हणून राहता काय आता?
आता तेच मग एवढं कशाला गबाळ घेऊन आलो मी?
हा? मग इथं घर जावाई जाऊ दे ताई, ऐक, राहून दे. आता धुणं भांडे करायला आपण बस.
अगं रानात.
ऐक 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 ऐक, रानातले काम ते करून घे ह्यांच्याकडून.
काय म्हणल्या?
बरोबर.
काय नाही, तुम्हाला नाही राहना, तुम्ही इथं राहा.
रा रावा
हा.
ऐक ना, आणि त्याच्याकडून सगळे स्वयंपाक ते करून घ्या.
रावा रावा.
आपण नुसतं बसून राहू.
अगं स्वयंपाक जावं करून.
हा, राहू दे, तुला नाही कळत ते. हा, कसं ऐकत आहे बघ ना तू. तुम्हाला नाही, तुम्हाला नाही.
नाही ना.
नाही बरं का. रानातली कामं, गायांच्या धारा बिरा सगळ्या काढून घे ह्याच्याकडून. बरं का, म्हणजे तो जाईल.
होय मावशी, बघितलं का कसं लापताळून दिसतंय, बघत आहे, नुसतं हसत आहे.
हा ना बाई,
ते ते त्याच्या डोक्यावरच परिणाम झाला का काय, मला तेच समजा.
कसं काय बरं असं? हे पण आधी तर चांगला होता, का असं वागतोय आता?
काय माहिती कोणता जोडीदार भेटला त्याला, त्याच्या नादी लागून असं करतोय.
जोडीदाराला नाव नाही ठेवायचं.
आणि उभे राहिले का तुमचे कान लगी
अहो
मग ऐकायला येतंय मला.
झाले का उभे कान? हा.
ऐका ना, हे ग, कसं ग तू
हम्म.
बाई,
एवढे दिवस राहिली याच्यासोबत?
सासूबाई पाणी आणा ना प्यायला.
मला टेन्शन आलं तुमच्याकडे असा
ऐका ना,
हं?
अवतार पाहून.
तुम्हीच आणा, मला पण ताण लागली, आणा.
मी आणू?
हा, मला पण द्या पाणी.
उठा, पाणी आणा, तेच काम आहे तुम्हाला.
मला पण आणा बरं का तेवढं.
हा, लय ताण लागली मला.
ते गेला ताण लागला.
हा.
मग आता ते काम नाही काय मग भीतीला तुमडाला
ह्याला पाय नाही काय चालायला?
अगं बाई, ते तर रानात चाललं लागले लेकरावानी.
लहान बाळ आहे काय? हे असं काय चाललंय? हा, पाय मोडले काय याचे?
असंच लहान लेकरावर.
हा, 6 महिन्याचं बाळ आहे काय?
घरगुती आहे.
साखर शेंगदाणे बिंगदाणे नाही काय खायला? पाणी आण म्हणतात मला. साखर तरी कुठं खाता? पैसे तरी असतील एखाद्या डबड्यात. काही नाही याच्यात. खाण्यासारखं तर काही दिसत नाही. सासूबाई लई काय खायला नाही, प्यायला खायला तेल पिऊ काय नको, जुलाब व्हायचे तेलाने. खायला झोपतो कडे आता उसा काहीच नाही, काही नाही. अयो आशा, पाणी आणायला सांगत होय.
बाई निशे, आणि जावई पाणी आणायला गेले का हापशावर गेले का विहीर शेंदाला गेले?
हा, काय माहिती बाई, मला लय कोरड पडली, मी पाणी आणायला लावलं होतं.
हा ना बाई, तूच पाठवलं पाणी आणायला, तुला एक लाज नाही पाहुणे.
मग आणि ते बघतच होतं तसं, म्हणूनच म्हणलं जा पाणी घेऊन ये.
मी येते पाहून.
हो, कुठे गेले?
बघ बरं, काय माहिती आता कुठे गेलाय जावाई पाणी आणायला.
अगो अगो बाई, येतो
अयो,
Bye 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 bye, फार लाज सोडली या माणसाने.
जावई.
जाऊ दे, गदरले असेल तसे पण लय
अ जावई,
हा
आम्ही पाय पाय चालत आलो.
काय उठून बसा.
कमून झोप मोडली तुम्हाला काय काम नाही करू सगळं?
पाणी आणायला लावलं होतं ना प्यायला, डोसायला मला, आईला, तिला.
कोणाला? मग तुम्हाला हात नाहीत काय? तुमचे हात कुठे गेले?
काय लागली होती ना मला.
तुम्ही काय
हा मग तिथं पाणी घ्यायचं प्यायचं, मी कोण आणून देणार तुम्हाला पाणी?
बघा ही पोरगी.
कोण म्हणजे?
हा पाहुणा कोण आलं इथं?
कोण म्हणजे इथं राहायला आलेत ना?
ए तू गप, मा घर आहे आणि तुम्ही काय फुकट भाकरी मोडायला आले माझ्या घरी?
फुकट नाही आलं, पोरगी सांभाळतो अख्खी.
अख्खी?
हा
अख्खी म्हणजे एकच आहे मी एवढी आहे, ते पण
ताई
हा मग तेच.
अशी.
हा
पोरीला राहू दे, ह्यांना दे हाकलून. ह्यांना काम नाही ना करायचं, दे पाठवून.
जात नसतो जात, काम बी नाही करणार आणि जाणार बी नाही. आयतं खाऊ नुसतं खातो.
अहो तुम्हाला येडबीड लागलं काय?
आणि मला काय पोरग नाही काय वर्षाचा दिवा?
मग मला काय करायचं त्याचं?
एवढीच पोरगी आहे का? काय करायचं म्हणजे?
मला काय? हा हिला साडी घालायला सांगितलं तर सगळं ओके होईल, नाही तर मग काहीच नाही होणार.
हा
अशी घालून
तिने कधी साडी घातली नाही आणि ती कधी घालणार पण नाही.
घातली नाही मग लग्नात काय ड्रेस होता का?
तुम्ही हे बदलेलं ना, दुसरे कपडे घातले ना तर मी साडी घालणार.
नाही नाही, माझा जोडदार, माझा जोडदार म्हणायला हेच कपडे घाल.
माझी
मग माझा जोडीदार म्हणलाय.
जोडदार.
आव म्हणजे मी काय म्हणते,
ए जावई जरा नीट राहा.
हा काय केलं
माझ्या समोर आहे ना पुरीवर हात उचलायचा नाही. हा
फक्त हात नाही उचला तर दोन ठोके टाकीन.
आणि मी पण चपलांनी जावायचं तोंड फुडत असते. मग
बघा हे जावायला काय म्हणते तुझी आई.
बरोबर आहे ना मग.
हा
त्याच लायकीच आहे जावाई.
माझी पोरगी ना अशी अडाणी भोपळा नाही, ग्रॅज्युएशन झाली.
काय झालंय ते?
ग्रॅज्युएशन ते कॉलेज झालं तिचं लय मोठं.
काय असतं?
तुम्ही जे कधी बघितलं नाही ना ते झालंय माझं.
ते झाले.
हा हे
हा का?
तुम्ही किती शिकलेले?
शिकला.
चौथी नापास.
आणि ह्यात तर सांगितलं होतं 12वी झाली म्हणून.
अगं सगळं फसिलंय, काहीच नाही.
हा लय पैसा आहे, लय कपडे, लय हाय पाय, लय मोठं घर आणि हे काय सारं खोटं.
काय म्हणली फशील आहे?
हा
मोठं गरम पोकळ असं.
सकाळी आता नाही म्हशीला दूध पाणी पाजलं का?
ते तुमचं काम आहे ना, ते तुम्ही करायचं, मी नाही करायला मोकळी ते शेतात.
ताई बघ बाई तुझं जावाई, मी चालले बाई निघून. नको मला ह्याच्या नादी लागायला.
मी ना आमच्या गावचे सरपंच आहे ना, सरपंचाला बोलून घेते मी.
हा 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 कशाला?
हा आणि माझ्या पुरीचा आहे ना फैसला लाव इथे, समजलं ना?
हा हा हा.
आणि तिला हाणीन, तिला मारीन, तिला हे करीन, तिला ते करीन.
काय हा?
ना हे काय असं निकू याला आहे ना त्या जावायला दलिंदरला पडू दे इथं. सरपंच आले ना आपण न्याय निवाडा करू बाई तुझा. चल आपलं उठ इथून पड इथं.
बरं चालेल, पडा झोपा नाही तर काही खा.
काही इज्जतच नाही राहिली.
आईला सासरवाडीला आलोय का कुठं गेलो हे कळना. बायको एक पट, सासूबाई दुप्पट, सासूबाईची बहीण तिप्पट. फार इज्जतीचा फालुदा करून टाकला. तेच खातो संध्याकाळी आज.
अगं निशे बघ ना, ही पण ती कशी झोपली. आता सरपंच येते, खुर्च्या ठेवलेल्या आहे सरपंचाला.
मला काहीच नको सांगू त्याच्याबद्दल, मला डोकं दुखायला लागले.
हा बोला बोला सरपंचाला बोला, मी नाही घाबरत.
असं वय आमच्या गावचे सरपंच आले ना जावय, मग कळन तुम्हाला कसे आहे आमच्या गावचे सरपंच.
हा हा मी नाही घाबरत.
आता 5-10 मिनिटात येते ना सरपंच.
बडबड करू नका, झोप मोडू नका, शांत बसा.
अगं बाई आलेत नमस्कार.
नमस्कार. काय झालं? कशाला फोन केला होता? ए बस रे बांगड्या.
Yes sir.
छत्री कुठे ठेवली तू?
ते दाढी तुटली सर त्याच्यावर.
दाढी?
हा, काळी काळी.
नवी घेऊन ये.
कोणी हळूहळू बोला, आवाज नका येऊन देऊ, झोप मोड होती.
अहो सरपंच.
ही पिढा परत आली का?
परत आली. तुम्हाला सांगते, काय काम धंदा नाही, पुरीला वैताग देतो, मारहाण करतो आणि पुरीला म्हणतो तू कामाला जाय, मला पैसे दे. हा आणि
सगळं सगळं मला माहिती आहे. याच्या आधी 10 वेळा झाले, 15 वेळा झाले, ती येते तीनदा तीनदा दोन दोन दिवसाला.
हा.
हळूहळू बोला ना.
पाहतो कसं बोलू.
एक काम करू, ते आपले ग्रामपंचायत शिपाई बोलून घे दोन्ही. हा, तू एक आणि गाडीत घाल.
बर बर. हा.
माझी गाडीत आणलेलीच आहे ना आता.
हा हा.
गाडीत घाल आणि आपल्या त्या गटरीले तुंबलेल्या आहेत, नाहीतरी त्या गल्लीची तक्रार आली ती वरच्या वरच्या आडीची.
हा, वरच्या गलीची हा.
हा, वरच्या आडीची आली तीच तक्रार.
हा.
घे, नाल्या साफ करायला लाव. बरोबर, ते आपल्यालाही माणूस नव्हता, कमीच पडत होता वरच्या आडीला.
हा, नाही तरी बरोबर आहे.
हा.
त्याच्याशिवाय काही यांची खोड जायची नाही बेनी.
आहे की नाही? अरे दर 2 आणि 4 दिवसांनी इथं जे रे.
हा. काही म्हणजे ना सरपंच, आपण पाहतोय का? हा.
काय भाऊ, आणि किती ते सासूला काय व्हायचं घे काय चाललंय?
हा.
ओ जावई, अगो बाई.
हा, काय ते चाललंय?
हा?
अहो, चप्पल.
अहो, जावई थांबा थांबा थांबा.
अहो, थांबा ना.
अगं बाई, सरपंचाला
ही बी माझी चप्पल.
अहो, काय हे?
घाबरले वाटतं जावई.
बापरे.
अहो, काय झालं पण?
जावई खकान. हो जावई, सरपंचाला घाबरले.
अ, पाहुणे, त्या आमच्या गटरी तुमल्याच ग्रामपंचायतच्या. त्या गटरी गाडाच्या साफ करायच्या, चला लवकर.
बायकोच घेऊन पळालो बघ.
हा ना.
हा. औषध औषध किती भारी लागू झालं.
आयला लयच बिल लाज आहे राव.
हा, तुला माहिती आहे ना?
औषध म्हणजे एकच नंबर लागू झाला गाड्या. हा सरपंच, तुमच्या हिसक्यात बरोबर ते खाकान झाला बरं का.
हा, मग हा. आहे की नाही? नाही तर दर 2 दिवसाला आहेच भाऊ इथं.
हा हा. हाय, ते पिणं इथं पाडलेलंच आहे काही मग.
महिना महिना इथंच राहतोय.
हा, ते मटणाला लज्जित दाडलेलं आहे हो.
हा, असं का?
<laughs> काय तिकडे येत नाही, इकडे येतो मग सासूकड सासऱ्याकड.
हा, बरोबर आहे. होय, बघ बघ कसं पळतोय. हा?
गेला, खाकान झाला सरपंच ते बा.
नाही नाही, ते बघ दिसतोय ना.
हा हा, चालाय लय पळत पळत चालव कातू कातू.
ये. आणि ह्या कशाला सासूबाई आणि ते कशाला मागे पळतात ते?
हा, त्या मुद्दाम पळत असतील, त्यांच्या डोक्यात नाही का मग उगाच तुम्हाला सांगितलं का ते या.
हा हा.
बाई जावई, सरपंचाला घाबरले बा खकान.
अहो, मला सोडा.
अगं निशी धर ते जावायला, जावई खकान झाले, सरपंचाला घाबरले बाई जावई.